नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात मल्टीस्टेट पतसंस्थेच्या संदर्भाने आहे. जी बीड जिल्ह्यामधील अशी पहिली पतसंस्था होती ज्यामध्ये घोटाळा समोर आलेला होता आणि बीड जिल्ह्यामधील त्यानंतर अनेक पतसंस्थांची रांग लागलेली होती. त्यातील पहिला घोटाळा हा खरं म्हणजे जिजाऊ मल्टीस्टेट बीड या पतसंस्थेमध्ये उघड झालेला होता आणि या पतसंस्थेचा जो अध्यक्ष होता बबन शिंदे याने वरती हात केलेले होते आणि लोकांचे पैसे परत द्यायला असमर्थता दर्शवलेली होती. गेल्या अनेक दिवसापासून तो या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी लोक प्रयत्नशील होते. त्याच्यावरती अनेक गुन्हे दाखल झालेले होते. एकूण पाच गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये दाखल झालेले होते आणि गेल्या दीड वर्षापासून तो फरार होता. बबन शिंदे हा या पतसंस्थेचा जो अध्यक्ष होता आणि जो अध्यक्ष जिजाऊ मल्टीस्टेट बीडचा जो गेल्या दीड वर्षापासून फरार होता त्याच्यावरती पाच गुन्हे दाखल झालेले होते. हा जो बबन शिंदे आहे त्याने पतसंस्थेमध्ये जवळपास तीनशे कोटी इतकी माया जमवलेली होती आणि त्याची गुंतवणूक त्याने इतरत्र केलेली होती. जेव्हा लोकांनी त्यांचे पैसे मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा याच बबन शिंदेने सगळ्यांचे पैसे देण्यास असमर्थता दर्शवली होती किंवा तो नंतर फरार झालेला होता आणि फरार होऊन गेल्या दीड वर्षापासून तो पोलिसांना चकवा देत होता. दीड वर्षापासून पोलीस त्याच्या मागावरती होते. आत्तापर्यंत तो पकडला गेलेला नव्हता. मात्र आज आलेल्या बातमीनुसार बबन शिंदे याला पोलिसांनी पकडलेला आहे. कुठे पकडलेला आहे तर ते वृंदावन या ठिकाणी पकडलेलं आहे आणि वृंदावनमध्ये पकडल्यानंतर आता याला खरं म्हणजे या ठिकाणी आणलं जाईल. पैसे मिळण्याची शक्यता किती काय हे खरं म्हणजे भविष्यामध्ये करणार आहे. मात्र बबन शिंदे आणि त्याची पत्नी अनिता शिंदे यांनी मिळून जो भ्रष्टाचार केलेला होता, लोक गोरगरिबांचे पैसे गोळा केलेले होते आणि पतसंस्थेमध्ये लोकांनी ठेवलेले होते, जास्त व्याजाच्या हव्यासापोटी हे पैसे गोळा केलेले होते आणि बीडमध्ये खऱ्या अर्थाने सुरुवात जर कोणी केलेली होती तर ती या बबन शिंदेने केलेली होती. सुरुवात जर कोणी केलेली होती तर ती जिजाऊ मल्टीस्टेटचा प्रमुख बबन शिंदेने केलेली होती आणि त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या पतसंस्थांमध्ये घोटाळे समोर आले. त्यानंतर मग त्यांचे प्रमुख फरार झाले, कुणाला पकडलं गेलं, परंतु पैसे मात्र अजूनही कुणाचे मिळालेले नाहीत. त्यातली एक आशादायक आपल्याला म्हणता येईल की आता पकडलेला आहे याचा अर्थ त्याचाही तपास सुरू होईल. त्यानं कुठे कुठे पैसे गुंतवलेले आहेत, कशा पद्धतीने गुंतवलेले आहेत, काही ठेवी त्याने इतरत्र कुठे ठेवलेल्या आहेत का, याबाबत काही माहिती समोर जर आली तर एक चांगली सुरुवात होईल. आणि त्यानंतर मग dnyanradha पतसंस्थेमध्ये ज्या पद्धतीने हजारो कोटी रुपये लोकांचे गुंतलेले आहेत त्यालाही वाचा फोडण्यासाठी या प्रकरणाचा थोडाफार का होईना काहीतरी फायदा होईल, एक सुरुवात होईल. याने कुठे कुठे गुंतवणूक केलेली आहे, कशा पद्धतीने केलेली आहे, त्याच्या इतरत्र काही प्रॉपर्टीज आहेत का, त्याने नेमक्या कुठे खरेदी करून ठेवलेल्या आहेत किंवा नेमका हा पैसा कुठे गुंतवून ठेवलेला आहे याबाबत अधिकची माहिती आपल्याला त्याच्याकडून समजू शकते किंवा पोलिसांना त्याच्याकडून कळणार आहे. आणि याच बबन शिंदेने जर अशा पद्धतीने माहिती उपलब्ध करून जर दिली आणि जिजाऊ मल्टीस्टेटचे जे ठेवीदार आहेत त्यांचे जर काही पैसे मिळायला जर सुरुवात झाली तर त्याच्याच अनुषंगाने त्याच पद्धतीने मग dnyanradha पतसंस्थेमधील ठेवीदारांचे पैसेसुद्धा मिळण्याचा मार्ग थोडाफार का होईना पण मोकळा होऊ शकतो. एक सुरुवात झालेली आहे, त्याला पकडलेलं आहे. आता बीड पोलीस त्याला घेऊन येतील आणि पुढील तपास सुरू करतील. ज्या पद्धतीने dnyanradha पतसंस्थेचे कुटे सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत त्यांच्याकडून सध्याच्या काळात कुठल्याही नवीन अपडेट यायला मार्ग नाही किंवा तपास कशा पद्धतीने सुरू आहे किंवा कुठपर्यंत आलेला आहे याच्याबद्दल कुठलीही अपडेट समोर यायला तयार नाही. परंतु एक वेगळी अजून एक सुरुवात झालेली आहे आहे असं आपण म्हणू शकतो. बबन शिंदेला पकडल्याच्या नंतर त्यातील काही अपडेट जर पुढे आल्या आणि या तपासाला जर गती मिळाली आणि लोकांचे काही का होईना परंतु पैसे मिळायला जर सुरुवात जर झाली तर त्याचा परिणाम निश्चितपणे dnyanradha पतसंस्थेच्या तपास प्रक्रियेवरती किंवा पैसे मिळण्याच्या प्रक्रियेवरती चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि जिजाऊ मल्टीस्टेटचेही काही का होईना पैसे ठेवीदारांना मिळू शकतात. अगदी त्याच पद्धतीने ज्ञानराधामधील ठेवीदारांना सुद्धा त्यांचा हक्काचा पैसा मिळायला कदाचित सुरुवात होऊ शकते. अशा पद्धतीने एक चांगलं पाऊल आहे, पोलिसांचं अभिनंदन. आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये कशा पद्धतीने घटना घडतात यावरती आपल्या सगळ्यांचं लक्ष तर आहेच. तुर्तास ही एक अपडेट होती. जिजाऊ मल्टीस्टेटचे बबन शिंदे यांना अटक झालेली आहे, वृंदावनमध्ये अटक झालेली आहे. जिजाऊ मल्टीस्टेटमध्ये एकूण तीनशे कोटींच्या रकमा आहेत ही सुद्धा माहिती आपल्याला मिळालेली आहे. वृंदावन या ठिकाणून त्याला पकडलेलं आहे. दीड वर्षापासून तो पोलिसांना चकवा देत होता. त्याच्यावरती पाच गुन्हे आहेत आणि बीडमधील हजारो कोटी रुपये या लोकांकडे आहेत. पुढील अपडेट जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे आपल्यापर्यंत पोहोचली जाईल. तत्पूर्वी माझी एक नंबर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.